नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. प्रत्येक गृहिणीला आपलं घर स्वच्छ सुंदर असावं असं वाटत असतं. त्यासाठी तिचे हात सतत राबतही असतात. गृहिणी स्वयंपाक, मुलांचं आवरणं, त्यांची शाळेची तयारी, बाजारहाट ही रोजची कामं झाल्यानंतर थोडासा वेळ घराची साफसफाई आणि आवरण्याला. तर मैत्रिणींनो, साफसफाई करण्याअगोदर मी तुमच्यासोबत इथे एक छोटीशी रेसिपी शेअर करत आहे. तर कांद्याची पात, या दिवसांमध्ये कांद्याची पात अगदी सगळीकडे अवेलेबल असते आणि कांद्याची पात ही कोरडी जर केली तर खरंच भाकरीसोबत किंवा पोळीसोबत देखील खूप छान लागते. तर ही आमच्या शेतातून आणलेली मस्त अशी हिरवीगार कांद्याची पात होती. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत पण माझ्या पद्धतीची जी कांद्याची पात आहे ती रेसिपी शेअर करूया. तरी ते सगळ्यात अगोदर मी कांद्याची पात जी आहे ती स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरे ते थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरीचा तडका द्यायचा आहे. त्यानंतर जो मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला तो इथे बारीक करून घेते, परतून घ्यायचा आहे. छान मसाला परतल्यानंतर त्यामध्ये हळद, थोडंसं लाल तिखट आणि जो मसाला तुम्ही नेहमी वापरता तो थोडासा टाकायचा आहे. तर ज्या ज्या भाज्या सध्या सीझनमध्ये अवेलेबल असतात तर त्या त्या आपण आता नक्कीच खाऊन घ्यायला पाहिजे. कारण काय होतं, इथून पुढे आता उन्हाळा लवकरच लागणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला या अशा हिरव्यागार भाज्या खायला देखील काय बघायला पण भेटणार नाही. म्हणजे खूप महाग असतं मार्केटमध्ये हे सगळं. आणि आता हिवाळ्यामध्ये कसं असतं की सगळ्या भाज्या आपल्याला अवेलेबल होतात. अगदी भाज्यांचा खूप जास्त प्रमाणामध्ये बाजारामध्ये आलेल्या असतात, तर सध्या त्या खाऊन घ्यायच्या आहे आपल्याला. तर इथे मस्त अशी कांद्याची पात मी त्यामध्ये टाकून घेतली, त्याला छान मिक्स केलेलं आहे. तर या पद्धतीची कांद्याची पात खरंच खूप छान लागते. आणि मुगाची डाळ आहे ती मी 3 ते 4 तास अगोदर भिजत घातली होती. तुम्ही जर सकाळी तुम्हाला कांद्याची पात बनवायची असेल तर रात्री जरी मुगाची डाळ भिजत घातली तरी देखील ही पात खूप सुंदर लागते. तर त्यानंतर मुगाची डाळ यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही पात कोरडी खूप छान लागते. जर तुम्हाला थोडीशी ओलसर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी देखील ॲड करू शकता. आणि डाळ टाकल्यानंतर आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिट शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. घरामध्ये सकारात्मक उत्साही वातावरण असावे असे प्रत्येक गृहिणीला वाटत असते आणि खरंच प्रत्येक गृहिणी ही त्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असते. कुणाला वाटत नाही आपलं घर स्वच्छ असावं. यासाठी घर नियमितपणे साफ करणे आवश्यक असतं. ठराविक काळानंतर केर काढणं, फरशी पुसणं हे सुद्धा आवश्यक असतं. कारण फरशी तर शक्यतो रोज जरी पुसल्या गेली तरी देखील चांगली असते. पण बऱ्याच मैत्रिणींचं असंही होत असेल की ज्यांच्याकडे लहान बाळं असतात किंवा घरामध्ये बाकीचे पण खूप जास्त कामं असतात किंवा जर आपल्या घरातील मेंबर जास्त असतील, कारण बऱ्याच जणी जॉईंट फॅमिलीमध्ये देखील राहत असतात, तर त्यामुळे या गोष्टींना वेळ देणं आपल्याला होत नाही. पण मैत्रिणींनो, यासाठी आपल्याला इथे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये टाईम मॅनेजमेंट करून हे आपलं घर आपण नेहमी स्वच्छ देखील ठेवू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील प्रत्येक पार्टला डिव्हाइड करून आपल्याला स्वच्छता करायची आहे. म्हणजे आता किचन आहे, जर किचन तर एक किचन जर आपल्याला एकाच दिवशी सगळं स्वच्छ करायचं म्हटलं तर एवढं जास्त आपली परेशानी होते, खूप जास्त एक्झर्शन होतं आणि त्यासोबत आपल्याला बाकीची कामं देखील करायची असतात. तर त्यामुळे जास्त एक्झर्शन न होता आणि आपलं घर देखील टापटीप राहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या घराला डिव्हाइड करायचं आहे. म्हणजे जसं की किचनचा आपल्याला एक कोपरा अगोदर स्वच्छ करायचा, नंतर दुसरा. तर मी सगळ्यात अगोदर हॉल आवरून घेत असते, कारण येणारं जाणारं कुणी जरी असेल तर आपल्या हॉलमध्येच बसतं. बाकीचं आपलं जे किचन वगैरे आहे ते थोडंसं लेट स्वच्छ झालं तरी देखील चालतं, पण आपला हॉल नेहमी आपला अगोदर स्वच्छ केलेला पाहिजे. तर इथे आता उन्हाळा जवळजवळ चालूच झालेला आहे आणि थंडी देखील कमी झालेली आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. तर स्वेटर आता बऱ्यापैकी कोणी घालत नाही आहे, कारण एवढी जास्त थंडी नाहीच आहे, स्वेटरचं अजिबात काम पडत नाही आहे. तर मग म्हटलं नको इथे तिथे पसारा होतो, कारण स्वेटर वगैरे जर वरती असतील तर त्याचा खूप जास्त पसारा होतो आणि स्वेटरला ठेवायला जागा देखील खूप जास्त लागते. तर त्यामुळे म्हटलं आता ह्याचं काम झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीने स्वेटर फोल्ड केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे स्वेटर फोल्ड करण्याची. आपल्याला खालून स्वेटरला थोडंसं फोल्ड करायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये बाह्या आणि अशा पद्धतीने वरचा जो पोर्शन आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि छान असं अगदी आपली पिशवी कशी असते, पिशवीमध्ये आपण कपडे टाकतो त्या पद्धतीने आपलं हे स्वेटर फोल्ड होतं आणि याला जागा देखील खूप कमी लागते. आणि तुम्ही आरामशीर बघू शकता 5 ते 6 स्वेटर मी एकावर एक ठेवलेले आहे, पण त्याला खूप कमी जागेमध्ये हे बसणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण थोडंसं ऑर्गनाईज केलं तर कमी जागेमध्ये आपलं बरंचसं सामान बसून जातं. तर इथे जे सोफ्याच्या ट्रॉलीज आहेत तर त्यामध्ये मी हे स्वेटर वगैरे एक्स्ट्राचं जे काही असतं तर ते इथे ठेवून देते. खरं तर असं स्टोरेज आपल्याकडे असायलाच पाहिजे, कारण खूप जास्त पसारा होतो आणि त्यामुळे देखील आपलं घर अस्वच्छ दिसत असतं. तर स्टोरेज जर आपल्याकडे खूप जास्त असेल तर नक्कीच आपण असं व्यवस्थित सामान ऑर्गनाईज करू शकतो. तर आता स्वेटरचं काम तर झालेलं आहे, म्हटलं चला आता यांना जाऊ देऊया स्टोरेजमध्ये. तर हे निघतील आता हिवाळ्यात, किंवा जर एखाद्या वेळेस थंडीची लाट देखील येऊ शकते परत, जर आली तर त्याला पुन्हा रिटर्न काढायचं, पण तसंच वरती ठेवण्यात त्याला काही अर्थ नाही, कारण काय होतं इथे तिथे स्वेटरचं तर खूपच जास्त पसारा वाटतो. आणि अशा पद्धतीने या ट्रॉलीजमध्ये मी ऑर्गनाईज करत असते. तर इथे मी बाकीच्या ब्लँकेट वगैरे जे एक्स्ट्राच्या आहेत, कारण आता हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ब्लँकेट वगैरे लागत असतात, पण आता त्याचं काम संपलेलं आहे म्हणून मी त्या लगेचच्या लगेच ठेवून दिलेले आहे. त्याने देखील आता खूप पसारा कमी झालेला आहे. तर आत्ताच मी छान अशी फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे. तर मी फरशी एक दिवस आड पुसत असते, कारण रोज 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 तर पुसणं होत नाही. आणि शरू बेबी इथे मोबाईल बघते.
आणि सोफ्याचे जे कवर आहेत तर ते सध्या मागवायचे बाकी आहेत, तर म्हणून जे जुन्या सोफ्याचे कवर होते तेच मी इथे टाकून घेतलेले आहे. तर आता मला किचन आवरायला घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, हॉल स्वच्छ करून मुलांना मी तिथे बसून दिलेले आहे आणि आता मी माझी एंट्री झालेली आहे माझ्या किचनमध्ये. कारण काय असतं, हे कामं सगळे आपल्यालाच करावे लागत असतात आणि स्वच्छता देखील आपणच आपल्या घराची ठेवू शकतो. त्यामुळे इथे अजिबात आळस कंटाळा न करता हे काम आपल्याला आजचं उद्यावर न ढकलता आजच्या आजच करून घ्यायचं आहे. याने काय होतं, आजचं उद्यावर जर काम गेलं तर उद्या अजून एक्स्ट्रा एक दोन कामं आपल्याकडे येतात आणि मग खूप जास्त आपल्याला दडपण आल्यासारखं होतं. तर त्यामुळे वेळच्या वेळी जर आपलं काम करून घेतलं तर आपल्याला दडपणही येत नाही आणि आपलं घर देखील स्वच्छ राहतं. तर इथे माझ्या किचन ओट्यावर खूप जास्त थोडीशी धूळ वगैरे साचलेली होती आणि चिकट देखील झालेलं होतं. तर म्हटलं चला आता हे देखील स्वच्छ करूया. सगळ्यात अगोदर मी हॉल रेडी केलेला आहे, त्यानंतर आता किचनमध्ये आले. तर अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या पार्टमध्ये डिव्हाइड करून माझं किचन किंवा घर स्वच्छ ठेवत असते. म्हणजे आज नंबर आहे किचनच्या ओट्याचा, त्यानंतर मग मी किचनच्या साईडचे जे दोन रॅक आहे ते उद्या काढणार आहे. त्यानंतर अशीच थोड्या थोड्या पद्धतीने स्वच्छता करायची. एकदा सगळं काढून बसलं की खूप थकायलाही होतं आणि मग बाकीचे कामं देखील आपले खूप रेंगाळले जातात. त्यामुळे थोड्या थोड्या पार्टमध्ये आपले जे रोजचे कामं आहे ते आपण अगोदर करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अर्धा तास एक्स्ट्रा या कामांसाठी द्यायचा आहे. असं करत जर गेलं तर आपलं घर नेहमीच स्वच्छ राहतं. तर इथे आज मी बाकी माझं सगळं आवरलेलं होतं. सगळ्यात अगोदर आपल्याला कुठलीही साफसफाई करायची म्हटलं तर स्वयंपाक आपला रेडी पाहिजे, कारण काय होतं मुलांना देखील भूक वगैरे लागू शकते आणि स्वयंपाक रेडी असेल तर आपल्यालाही काम करून थकायला झाल्यानंतर मग लगेच जेवण वगैरे करता येतं किंवा सगळं रेडी असेल तर आपल्यालाही जास्त म्हणजे त्रासदायक वाटत नाही, आपण आरामशीर बाकीची कामं करू शकतो. आणि या कामांमुळेच आपण एवढं थकून जातो. त्यानंतर स्वयंपाक करायचं म्हटलं तर ते खूपच कंटाळवाणं होऊन जातं. त्यामुळे काय करायचं, स्वयंपाक अगोदर आपला मुलांसाठी आपल्यासाठी रेडी करून ठेवायचा आहे. तर इथे मी ज्या बरण्या आहेत माझ्या तर त्या खूप चिकट झालेल्या होत्या. काय होतं, आपण रोज फोडणी वगैरे देतो तर ते या बरण्यांवरती किंवा म्हणजे तेलाचे थर असे थोडेसे साचले जातात. तर वेळच्या वेळी जर आपण याच्यावर हात मारत राहिला तर मग हे जास्त चिकट होत नाही, लवकरात लवकर आपण साफ करू शकतो. तर यातलं मी काही सामान वगैरे काढलेलं नाही आहे, कारण सारखं सारखं ज्यावेळेस बरणी रिकामी होते किंवा एखादा डब्बा जर रिकामा झाला तर लगेचच्या लगेच तो घासून आणि उन्हामध्ये छान वाळवून घेतला तर आपल्याला वरच्यावर देखील त्याला आपण पुसू शकतो. तर त्याच पद्धतीने ज्यावेळेस या बरणीमधली काही कडधान्य वगैरे मी इथे ठेवत असते तर ते संपलं की मी लगेच घासून आणि उन्हामध्ये वाळवून ठेवत असते. म्हणजे मग ज्यावेळेस साफ करायचं असेल तर फक्त वरून अशा पद्धतीने मी स्क्रबरने घासून घेत असते आणि एका कोरड्या कपड्याने छान पुसून घेत असते. तर इथला एरिया मला आज मी आवरायला काढलेला होता. मी एकदा सगळं आवरत बसत नाही, कारण आपलं घर मोठं असतं, घरात खूप जास्त पसारा देखील असतो आणि एकदा सगळं काढायचं म्हटलं तर खूप जास्त परेशानी होते. त्यामुळे मग आज म्हटलं चला आज किचन काउंटर टॉप आवरून घेऊया आणि त्यानंतर मग बाकीचे जे माझे दोन रॅक्स आहेत ते मी उद्या काढणार आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल.
तर या बरण्या मी छान स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे आणि शक्यतो काचेच्या बरण्यांमध्ये जर कडधान्य ठेवलं तर ते खराब होत नाही लवकर असं म्हणतात, त्यामुळे मग मी थोडं थोडं यामध्ये काढून घेत असते. आणि आपले जे रॅक वगैरे आहेत बरण्या ठेवायची, जिथे तुमची जागा असेल, जिथे कुठे असेल तर त्या खाली पेपर अवश्य टाका आणि असे व्हाईट पेपर जर तुमच्याकडे असतील तर ते तर नक्कीच टाका. तर हा रॅक माझ्याकडे आहे, हा प्लॅस्टिकचाच आहे पण खूप उपयोगात येतो आणि बरंचसं सामान यामध्ये रोज मला हातासरशी जे सामान लागत असतं ते छान बसतं, त्यामुळे हा रॅक मला खूप आवडतो. खूप जुना आहे पण खूप मस्त, त्याला जर स्वच्छ केलं तर अगदी छान दिसतो. त्यानंतर हे व्हाईट पेपर मी का म्हणते, कारण याने काय होतं, जर थोडी धूळ किंवा चिकटपणा जर आला तर तो लगेच दिसून येतो आणि आपण लगेच स्वच्छ करायला देखील घेतो. आणि न्यूजपेपर जर आपण टाकला तर न्यूजपेपरचा कलर अगोदरच थोडासा ब्राउनिश असल्यामुळे ते लक्षात येत नाही लवकर आणि व्हाईट पेपर लगेचच्या लगेच आपण साफ करायला काढतो. तर अशा पद्धतीने मी खाली जे माझे लायटर वगैरे असतात आणि रोजच्या रोज वापरासाठी येणारी पकड वगैरे हे मी तिथे ठेवत असते. त्यानंतर साखर चहापत्तीचे जे डबे आहेत ते वरती असतात आणि इथे थोडंसं शोपीससाठी हे बरण्या वगैरे ठेवलेले असतात. तर असा गॅसच्या ओट्यावरती जर एखादा छोटासा तुमच्याकडे जर ऑर्गनायझर केलेले नसेल तर आता बऱ्यापैकी तर फर्निचरमध्ये या सगळ्या गोष्टी बनवून घेतल्या जातात, पण ज्यांच्याकडे फर्निचर नाही आहे, जसं की माझ्याकडेच किचनला फर्निचर केलेलं नाही आहे, तर तिथे अशा पद्धतीचे रॅक वगैरे आणून तुम्ही छान पद्धतीने सामान ऑर्गनाईज करू शकता आणि आपलं किचन अगदी स्वच्छ सुंदर टापटीप नेहमी ठेवू शकता. तर अशाच पद्धतीने थोडेसे जुगाड वगैरे करून देखील आपण आपलं किचन अगदी सुशोभित करू शकतो. तर इथे माझ्याकडे एक छोटासा लाकडी पाट होता, तर त्यावरती मी जे आपलं स्टँड असतं भाजी वगैरे ठेवण्याचं, तर ते स्टँड मी खाली ठेवलेलं आहे. त्यानंतर तो पाट त्यावरती ठेवलेला आहे आणि तिथे एक अशा पद्धतीचं एक ऑर्गनायझर माझ्याकडे होतं, म्हणजेच एक ट्रे होता, तर तो ट्रे त्यामध्ये देखील व्हाईट पेपर टाकून घेतलेला आहे. आणि तेलाची जी बॉटल वगैरे केटली काय जे तुमच्याकडे असेल ते यामध्ये छान पद्धतीने असं ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तेलाचे जास्त डाग खाली लागत नाही आणि तिथली जागा देखील स्वच्छ राहते, दिसायला देखील सुंदर वाटतं. आणि आपले जे बेसिनचे नळ असतात तर त्यावरती देखील आपण रोजच्या रोज एक हात नक्कीच फिरवायला पाहिजे. त्याने काय होतं, नळ आपले नेहमी चकचकीत दिसतात आणि एकदाच जर ते घासायचे म्हटलं तर मग ते निघत देखील नाही आणि रोजच्या रोज फक्त 2 मिनिट याला लागतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. 2 मिनिट आपण याला स्वच्छ करून घेतलं तर अगदी सुंदर असे ते नळ वाटत असतात. तर अशा पद्धतीने मी आज माझं किचन काउंटर टॉप स्वच्छ करून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, नवीन असेल आपल्या चॅनलवर तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना नमस्कार. आणि छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर आपण आपलं घर ऑर्गनाईज केलं तर नक्की आपलं घर नेहमी सुंदर, सुशोभित, स्वच्छ राहील. चला तर मग बाय.